लक्ष्मीपूजनाचे पूजन कसे करावे, मांडणी कशी करावी हा व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल आणि हा फोटो जो बघत आहात त्यानुसार तुम्हाला भरपूर गोष्टी स्पष्ट झाल्या असतील, कारण हे सगळं क्लिअर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या फोटोमध्ये दाखवलेलं आहे. अगदी वेळ वाया न घालवता फक्त हा फोटो तुमच्यासमोर एक्सप्लेन करणार आहोत की काय, कुठे, कसं ठेवायचं आहे. तर मित्रांनो, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वस्तू दिसत आहेत त्या सगळ्या तुमच्याकडे असायला पाहिजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, कारण ही लक्ष्मी पूजेची मांडणी आहे. पहिल्या जागेवर तुम्हाला ठेवायचा आहे लक्ष्मी नारायणाचा फोटो किंवा लक्ष्मीचा फोटो. सगळ्यात आधी काय करायचं माहिती का, आपण जिथे पूजा करणार आहोत तिथे खाली रांगोळीने किंवा तांदूळाने स्वस्तिक काढायचं आणि त्यावर लाल रंगाचा कापड टाकावा आणि त्या कापडावर सगळ्यात पहिले लक्ष्मीनारायणाचा फोटो किंवा लक्ष्मीचा फोटो ठेवावा. थोडी जागा सोडून दोन नंबरला पैसे, दागदागिने, नोटा जेही आपल्याकडे असेल ते आपण सगळं जमवून तिथे ठेवायचं. तीन नंबरला आपण आपल्या कुलदेवतेचा टाक ठेवावा. टाक नसेल तर मूर्ती, मूर्ती नसेल तर फोटो. आणि खाली दोन जोडपानं ठेवायचीत, म्हणजे एकूण चार पानं. पहिल्या जोडपानावर दुस एक सुपारी, दुसऱ्या जोडपानावर दुसरी सुपारी. आता जर तुमच्याकडे कोजागिरीची सुपारी असेल तर तुम्ही तिथे ती सुद्धा ठेवू शकतात. नंतर त्याच्या बाजूला लक्ष्मीचं नाणं, लक्ष्मीचा सिक्का. भरपूर लोक नवीन चांदीचा सिक्का घेतात दरवर्षी. जर तुमच्याकडे नसेल आणि आधीपासूनच सिक्का असेल तुमच्याकडे तरी चालेल, आणि तुमच्याकडे जर सिक्का नसेलच तर मग तुम्ही लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो ठेवला तरी काय हरकत नाही. त्याच्या खाली तुम्ही ठेवायचा आहे खोबरे वाटी आणि त्यात तुम्हाला खडीसाखर भरायची आहे. दोन खोबऱ्या वाट्या घ्यायच्या छोट्या छोट्या, त्यामध्ये एकामध्ये खडीसाखर ठेवा, एकामध्ये धने ठेवा किंवा लाया बताशे हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. एक पूजेचे नारळ ठेवा आणि बाजूला साईडला एक स्वस्तिक काढा आणि त्यावर नवीन झाडू ठेवा, जी नवीन पूजेसाठी झाडू आणू आपण ती ठेवा. लाया बताशे, पाच फळं, केळी हे सुद्धा तुम्ही खाली जमवून ठेवू शकतात. आणि मग यांची विधिवत पद्धतीने पूजन अर्चना करायची आहे, पूजा करायची आहे आणि मंत्रजप करायचा आहे. लक्ष्मीचा मंत्रजप, स्वामींचा मंत्रजप, काही स्तोत्र वाचन करायचं आहे जे तुम्ही करतात किंवा तुम्हाला करायचे असतील ते करायचे आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काय करायचं ते सांगणार नाही, कोणती सेवा करायची ते सांगणार नाही, फक्त पूजा मांडणी कोणत्या पद्धतीने करायची आहे ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हा स्क्रीनशॉट इथून काढून घ्या आणि अशा अशा पद्धतीनेच तुम्ही मांडणी करायची आहे. याच्यामध्ये थोडाफार तुम्ही इकडे तिकडे बदल केला तर काही हरकत होत नाही, काही घाबरण्याचे सुद्धा कारण नाही. एखाद दोन वस्तू नसतील तरी काही टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त या पद्धतीने पूजा मांडणी करा, काही इकडे तिकडे बदल केला तरी चालेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.